गोंड गोवारी समाजबांधवांनी आमदारांना घेराव घातला, जीआरची होळी केली तर अभ्यास समितीच्या मुदतवाढीवरून शासनाचा निषेध केला. गोंड गोवारी जमातीचा अभ्यास करण्यासही सेवानिवृत्त न्यायाधीश के. एल. वडणे यांच्या अध्यक्षतेखाली 6 महिन्यांपूर्वी गठीत केलेल्या समितीद्वारे अहवाल सादर करण्यास सांगण्यात आले होते. मात्र या कालावधीत कोणतीही कार्यवाही न झाल्याने तसेच पुन्हा या समितीला 2 महिन्यांची मुदतवाढीचा निर्णय शासनाने घेतल्याने गोंड गोवारी समाजबांधवांनी आक्रमक पवित्रा उचलला. दरम्यान आमदार नरेंद्र भोंडेकर यांना घेराव घालून त्यांना निवेदन देण्यात आले. राज्य सरकारच्या चालढकल कारभाराबाबत गोंडगोवारी समाजबांधवांनी नाराजी व्यक्त केली आहे. दरम्यान रविवार दिनांक 8 सप्टेंबर 2024 रोजी आमदार नरेंद्र भोंडेकर, भंडारा विधानसभा क्षेत्र यांना भंडारा येथे त्यांच्या राहत्या घरी घेराव घालण्यात आला. 2 महिन्यांच्या मुदतवाढीचा शासन निर्णय रद्द करण्यात यावा या आशयाचे निवेदन देण्यात आले. सदर शासन निर्णयाच्या प्रतीची होळी करण्यात आली. या समितीला आपला अहवाल 6 महिन्यात सादर करावयाचा होता. मात्र या 6 महिन्यात ही कारवाई पूर्ण न झाल्याने 6 सप्टेंबरला पुन्हा या समितीला 2 महिन्यांची मुदतवाढ देण्यात आल्याने नाराजी पसरली. दरम्यान भंडारा जिल्ह्यातील भंडारा, साकोली, लाखनी तालुक्यातील 1000 गोंडगोवारी समाजबांधवांनी भंडारा येथे आमदार नरेंद्र भोंडेकर यांच्या निवासस्थानावर धडक देत त्यांना घेराव घातला. आपल्या संतप्त भावना त्यांना कळवत त्या शासनापर्यंत पोहोचविण्यासाठी निवेदन दिले. तसेच शासन निर्णयाच्या प्रतीची तिथेच होळी केली. तसेच राज्य शासनाचा निषेध केला. याप्रसंगी संघटनेचे हेमराज नेवारे, गोवर्धन काडसर्पे, दुधराम मानकर, प्रभाकर यसनसुरे, विकास नागवसे, विजय वाघाडे, गोपाल राऊत, उमराव कोहडे, काशीनाथ राऊत, जागेश्वर चामलाटे, प्रभाकर नेवारे, कृष्णा कोहडे आणि इतर समाजबांधव उपस्थित होते. मागील 70 वर्षांपासून गोंड गोवारी जमात संघटना आपल्या संवैधानिक हक्कासाठी लोकशाही मार्गाने संघर्ष करीत आहे. या संदर्भात 26 जानेवारी 2024 पासून संविधान चौक, नागपूर येथे संघटनेच्या वतीने 17 दिवस बेमुदत उपोषण आंदोलन करण्यात आले होते. त्यावेळी 10 फेब्रुवारी रोजी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली मुंबई येथे बैठक पार पडली. गोंडगोवारी जमातीच्या संविधानिक अधिकाराचा अभ्यास करण्याकरिता सेवानिवृत्त न्यायाधीश के. एल. वडणे यांच्या अध्यक्षतेखाली समितीचे गठन करण्यात आले होते. गेल्या अनेक वर्षांपासून संघटनेचा पाठपुरावा करीत आहेत. मात्र शासन फारसे गंभीर नसल्याचे दिसून येत आहे.